सर्वांना. जरा इश्क में नाचेंगे, जरा इश्क में नाचेंगे. कसे आहेत सगळे? व्यवस्थित आहेत का? चला कमेंट करा, कोण कोण आलंय लवकरात लवकर लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, चला लवकर. जरा वेळ या सर्वजण. चला लवकर कमेंट करा, जरा वेळ चला. कोण वॉचिंगला आहे लवकर चला. तेरा इश्क में नाचेंगे, इश्क में नाचेंगे. चला लवकर कमेंट करा ना, कमेंट करा पटापटा. कोण आहे वर? कमेंट करा, चला लवकर.
कोण कोण आहे? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बोला. इश्क मेरे हुजूर ही हम नवा है मेरे हुजूर. चला पटापटा कमेंट करा. चला कमेंट करा, शेअर करा, चला लवकर. पटापटा कळणार नाही, पटक्यान चला. चला कमेंट करा ना, कोण कोण आहे कमेंट करा पटापटा. कोण कोण आहे ते कळायला पाहिजे. दोन जण आहेत वाचला, कमेंट करा लवकर. कमेंट केल्याशिवाय नाही कळायचं हो. कमेंट करणं महत्वाचं असतंय. कमेंट करा, नुसतं बघू नका. कमेंट पण केली पाहिजे. कमेंट करा, बोला, कुठून आहेत, कसे आहेत. बोला लवकर, कमेंट करा. चला कमेंट करा, कोण आहे वॉचिंगला?
दोन जण आहेत, प्लीज कमेंट करा, लाईक करा, लाईक करा, लाईक डन करा, लाईक डन करा. चांदन माझी गोड झाली. कमेंट करा, कमेंट. तीन जण आहेत, कमेंट करा. कमेंट करा, कमेंट करा. सीसीला कोण आहे? सीसीला सीसीला बसून नसतं मग खाली या, कमेंट करा, बोला, लाईक डन करा. चला लवकर लाईक डन करा, कमेंट करा, बोला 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 लवकर. वॉचिंगला भरपूर येतो, कमेंट कोणी करेना. चला लवकर कमेंट करा. चला या या. हाय पूजाताई, नमस्कार. हाय दादा, हाय ताई, नमस्कार. काय चाललंय पूजाताई? चला बाकीचे तीन जण आहेत ते या खाली, कमेंट करा प्लीज. चार जण आहेत, या बरं. लाईक डन करा पहिलं पटापटा. आज थोडा उशीर झाला कामानिमित्त थोडा नेमकं, नाही तर लवकर लाईव्ह असते आपली.
थंडी फार लागते, फॅन चालू आहे. बोला लवकर. झालं का? हो ताई, झालं जेवण. जेवण झालंय, पण थंडी फार लागते, फॅन चालू करून बसलोय. लाईक डन केलं? कुणी केलं लाईक डन? कमेंट करा, कमेंट करा. पर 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 पर. Thank you ताई, लाईक डन केल्याबद्दल. रमेश दादा हाय, हॅलो. रमेश दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? रमेश दादा बोला, कुठून आहात? लाईक डन करा बरं सगळेजण, एकदा लाईक डन करा. शिशीवरले खाली बोला, शिशीवरले. शिशीला कोण कोण आहे खाली या. लाईक डन करा. फॅन फॅन चालू आहे, दोन मिनिट फॅन बंद करतो. असं तुझं केलं तू नशीब कर तुझी. कस काय ताई, काय प्रॉब्लेम काय होतोय तुला? कमी नाही ना व्हायला पाहिजे.
कमी नाही व्हायला पाहिजे ताई. कारण कसं काय होतोय?
कहीं ना कहीं खत्म होते हैं। सर्वात प्रथम सांगितलं जाते की ज़्यादा
चला कमेंट करा पटापटा. एक जणच आहे वॉचिंगला.
लिंगायत सोनी सरोसनी आने वाले दो हज़ार चौबीस में मेरे साथ ऐसे ही लिंगायत सोनी सरोसनी आने वाले दो हज़ार चौबीस में मेरे साथ ऐसे ही
चला लवकर. हिडीवची लिंक सांगा म्हणजे ताई. हिडीवची लिंक म्हणजे काय नक्की काय सांगायचंय? रमेश दादा आहेत का तुम्ही? ऑन आहेत का?
बोला, कमेंट करा. पूजाताई ऑन आहेत का तुम्ही? पूजाताई ऑन आहेत का तुम्ही? आज खूप उशीर झाल्यामुळं कुणीच लाईव्हला नाही. उशीर झालाय ना खूप, दहा वाजून गेले, झोपले असतील सगळे. पूजाताई ऑन आहेत का तुम्ही? पूजाताई ऑन आहेत का? आवाज येतोय का माझा? व्हिडिओची लिंक सांगा म्हणजे ताई, मी नाही समजलो, समजलं नाही मला काय तुम्ही काय बोलताय. अरे तुम बताओ देना सती. चला लाईक कमेंट शेअर, फक्त दोन मिनिटासाठी बोला. चला लवकर. पूजाताई ऑन आहेत का? पूजाताई ऑन आहेत का? चला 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 लवकर बोला.
चला लवकर, कोण कोण ऑन आहे बोला लवकर. कमेंट करा लवकर, कमेंट. निश्चित शिशीला नका थांबू. जाऊ दे, चला मी पण बंद करतो. चला कमेंट करा लवकर. रमेश दादा गेलेत का, ऑन आहेत का? चला ठीक आहे, बाय सर्वांना, गुड नाईट. झोपा आता, टाइम झालेला आहे. सरकार केलंय मार्केट जाम.